जग गाढ झोपेत असतं आणि नेमकी त्याच वेळेस माझी झोप मला सोडून जाते. अचानक दचकून जाग येते आणि मग सुरू होतो तो स्वतःशीच चाललेला एक मूक पण भयानक संघर्ष. मी खूप प्रयत्न करते, डोळे घट्ट मिटून पडून राहते, सतत कूस बदलते, डोळे चोळून बघते, पण ती झोप काही केल्या येत नाही. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण रात्री अस्वस्थ असतो तेव्हा आपलं मन ओव्हरड्राईव्हवर असतं. माझ्या बाबतीतही तेच होतं. त्या शांततेत माझ्या डोक्यात विचारांचा एक असा काहूर माजतो की जणू काही जुन्या जखमा पुन्हा ताज्या होत आहेत. हे विचारांचं चक्र थांबत नाही तेव्हा मी शांत व्हायला अंगणात जाते. आकाशात बघते. आकाशातील चांदण्याही मला माझ्याचसारख्या वाटते, सतत लुकलुकत असतात. पण कदाचित त्या माध्यमातून तरी त्या एकमेकींना आपली व्यथा सांगत असेल. त्या अफाट आकाशाकडे बघून खूप बरं वाटतं, पण बघताना पुन्हा जाणीव होते एकटं असण्याची. मग हे अशांत मन घेऊन पुन्हा खोलीत येते आणि मोबाईलमध्ये इकडून तिकडे थोडा प्रवास करते. गॅलरीत फोटो बघताना मी त्या क्षणांमध्ये पुन्हा जगू बघते. फोटोतील स्वतःचा हसरा चेहरा बघून विचार येते की हे खरे हास्य होते की खोटे? रात्रीच्या काळोखात अपराधीपणाची भावनाही उंच शिखरे गाठत असते. मी केलेल्या जुन्या चुका, न बोललेले शब्द, स्वतःला करून घेतलेला त्रास आणि हे सर्व विचार जाण्यासाठीचा विचार करण्यासाठी घालवलेले क्षण, या सर्वांचा त्रास मी स्वतःला करून देत राहते. आणि रात्रीच्या अंधारात छोट्या चुकाही डोंगराएवढ्या वाटू लागतात. शेवटी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत मी झोपेला दोष देते. पण मनाच्या एका कोपऱ्यात मला ठाऊक असतं की ही फक्त झोप उडणं नाही, तर ही माझी स्वतःशी चाललेली लढाई आहे. असे म्हणतात की रात्रीच्या या विचारांमध्ये आपण कोण आहोत हे आपल्याला कळतं. असो, तरीही ही रात्र कशीबशी पार पाडून मी पुन्हा एकदा चेहऱ्यावर हसू चढवते आणि एका नव्या दिवसाला सामोरे जाण्यासाठी स्वतःला तयार करते.